पहा मैत्रिणींनो, आता काम चालू केलेलं आहे, तर त्याचबरोबर आपल्याला ह्या सुंदर अशा ब्लाऊजच्या गळ्याला लेसची डिझाईन टाकायची आहे आणि मी लेस घेतलेली आहे येलो कलरची. तर तुम्ही पाहू शकता समोसा ले लेस आपण मीशोवरून ऑर्डर केलेली. तर आता पटपटपट त्याच्यावर लेस लावून डिझाईन बनवायची आहे. डिझाईन काही एवढी अवघड नाही आहे, पण लेस लावायला उलटी जाते ती. मी सापडीत होते कपडा तिचा कुठेही ती. आणि तुम्ही गेल्या गेलेल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की लेस आपण ऑर्डर केली ती, मी तो व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला चांगले व्ह्यूज आलेले आहेत चौदा पंधरा हजार. पण त्याच्यात मी सांगितलं होतं की लेसला बंडल यायला पाहिजे. अशी सुट्टी लेस आली ना मैत्रिणींनो, खरंच खूप प्रॉब्लेम होतो त्यातमधून. छोटे छोटे मुलं घरी असतील तर ठीक आहे, माझे मुलं तर काही हात नाही लावीत, पण त्यातून छोटे मुलं असतील तर लईच प्रॉब्लेम. आता तुम्ही पाहू शकता एकाच ब्लाऊजला लेस लावेपर्यंत लेसची काय हालत होती, नंतर तेवढी गुंडाळून ठेवायची. मी तर नाही बाबा ठेवणार गोळा करून, मी त्याला रब्बर लावणार. पण तुम्ही पाहू शकता जर आपलं बंडल असेल आपण वरी अडकवून ठेवलं तर अजिबात गुंतडा होत नाही. जर आता मी जुना भेटला तर लावून ठेवेल. डिझाईन पूर्ण पहा, आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पहा, सपोर्ट करा प्लीज.